कृष्णा काठाला जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट, महापूर उपाययोजनांची व आवश्यक तयारीची केली पाहणी. शेजारच्या महाराष्ट्र राज्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे चिकोडी तालुक्यातील कृष्णा, वेदगंगा, दूधगंगा नद्यांचं पाणी पात्राबाहेर वाहत असून संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन आज बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी कृष्णा नदी काठाला भेट देऊन पाहणी केली. सुरुवातीला कृष्णा नदीवरील अंकली मांजरी पुलावर भेट देऊन कृष्णा नदीच्या पात्राची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी येडूर येथे जाऊन बोटीतून कृष्णा नदीत जाऊन पुरावेळी नागरिकांचं व जनावरांचं रक्षण करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांविषयी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. शेजारच्या महाराष्ट्र राज्यात मुसळधार पाऊस पडत असून मोठ्या प्रमाणात नद्यांना पाणी वाहून येत असल्यानं चिकोडी तालुक्यातील नद्यांच्या पाणी पातळीत कमालीची वाढ होते. त्यामुळे संभाव्य परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासह आवश्यक तयारी करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी रोशन म्हणाले की सध्या जिल्ह्यामध्ये पूरस्थिती नसून सर्व आवश्यक उपाययोजना व खबरदारी घेण्यात आली आहे. सध्या 26 बोट सज्ज असून आणखीन बोटींची गरज भासल्यास कारवारहून मागवून घेण्यात येतील असं सांगितलं. लवकरच एनडीआरएफ व एसडीआरएफच्या तुकड्या चिकोडी परिसरात तैनात करण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी चिकोडीचे प्रांताधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांच्यासह महसूल, जलसंपदा व पोलीस खात्याचे अधिकारी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी.